आज सकाळी एक गुन्हा दाखल झाला आहे, ज्याच्यामध्ये एक महिला डॉक्टर यांनी सुसाईड केलं आणि त्या सुसाईड करताना त्यांनी स्वतःच्या म्हणजे हातावर दोन नावं लिहून ठेवली, ज्याच्यामध्ये एक आमचे पी एस आहेत फलटण ग्रामीणचे आणि अजून एक सिव्हिलियन व्यक्ती आहेत. अशा दोघांविरुद्ध मानसिक आणि शारीरिक छळाच्या आणि बलात्कार केल्याच्या म्हणजे त्याच्याकरता मी आत्महत्या करते अशा अर्थाने लिहिल्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बलात्कार आणि आत्महत्येस प्रवृत्त करणे असं दोघांविरुद्ध. एक आमचे पी एस आय त्यातले आहेत फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे. हा गुन्हा दाखल झाला आहे फलटण शहरमध्ये, कारण त्यांनी ज्या हॉटेलमध्ये आत्महत्या केली ते हॉटेल फलटण शहरमध्ये आहे आणि या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. आरोपींना पकडण्याकरता टीम रवाना करण्यात आलेली आहेत. मीनवाईल पी एस आय जे आहेत त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाल्यामुळे पेंडिंग इन्क्वायरी त्यांना लगेच तात्काळ सस्पेंड करण्यात आलेलं आहे.
साहेब, ह्या एक प्रकरणामध्ये त्या मुलीनं एक पत्र लिहिलं आहे. त्या पत्रामध्ये खासदारांकडनं आणि त्यांच्या पी एनकडनं मला दबाव आणला जातोय माझ्याकडे, असा एक आरोप केला. त्यात नेमकं कोण किंवा नेमकं काय विषय?
नाही, याच्यामध्ये म्हणजे हा जो गुन्हा आहे याच्यामध्ये त्यांनी तर ही जी दोन नावं लिहिली आहेत ती म्हणजे मानसिक आणि शारीरिक छळ आणि बलात्कार अशी आहेत.
हं.
आता ह्या ज्या चिठ्ठीचं तुम्ही म्हणताय किंवा तक्रारीचं, त्याच्यामध्ये मी जी प्राथमिक माहिती घेतली त्याच्यानुसार या डॉक्टरांनी जेव्हा पोलीस अटक करतात आणि मेडिकलला आणतात त्यावेळेला मेडिकलच्या अनुषंगाने काही तक्रारी त्यांच्या डॉक्टरांविरुद्ध आणि डॉक्टरांविरुद्ध पोलिसांच्या अशा झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये तत्कालीन पी आय यांनीही या डॉक्टरांविरुद्ध एक तक्रार केली होती, त्यांनी पोलिसांविरुद्ध केली होती. परंतु ॲपरंटली असं वाटते प्रायमाफेशी की या दोन्ही गोष्टींचा संबंध नसावा, परंतु गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढचा तपास फलटण शहर पोलीस करतायत. आम्ही आता तो तपास Phaltan S D P O ह्यांच्याकडेच देणार आहोत, जेणेकरून तो एस डी पी ओ लेवलच्या अधिकाऱ्याकडे जाईल आणि यातलं पूर्ण सत्य बाहेर येईल.
सर, दोघांपैकी कोणाला अटक केली आहे का?
साहेब, पण साहेब साहेब याच्या आधी याच्या आधी साहेब
आरोपींना अटक झालेली आहे
अटक
आपल्याकडे
का साहेब?
केली आहे का?
आ, नाही, याच्या आधी आपल्याकडे त्या संबंधित डॉक्टरांनी अ, अशी काही तक्रार केली होती का की पोलीस आमच्यावर दबाव टाकतायत की आम्ही सांगेल त्या पद्धतीचं सर्टिफिकेट आम्हाला द्यावं म्हणून?
तर याच्यामध्ये त्यांनी तत्कालीन एस डी पी ओंकडे एक तक्रार पोलिसांच्याबद्दल केली होती आणि पोलिसांनी त्यांच्याबद्दल एक जिल्हा शल्य चिकित्सांकडे तक्रार केली होती. असं
परस्पर विरोध.
सर, आरोपींना अटक केली गेली आहे का?
दोन्ही परस्पर विरोधी तक्रार झालेल्या आहेत.
आरोपींना अटक झाली आहे.
आरोपींना अटक अद्याप झालेली नाही. ते दोन्ही आरोपींना अटक करण्याकरता टीम रवाना करण्यात आलेली आहे.
साहेब, तुम्ही घटनास्थळाला भेट दिली का?
नाही नाही मी आज मी का आज सकाळी ॲक्च्युली काल आत्महत्या रात्री उशिरा कळालं. आज आता आमच्या ॲडिशनल एस पी तिथे गेलेले आहेत.
साहेब, नेमकं आता त्या घटनास्थळावरती अ, तुम्ही गेलेला नव्हता, तुमच्याकडे त्याच्या संदर्भातली माहिती तुम्ही कलेक्ट करताय, मात्र एस पी म्हणून तुम्ही अ, त्या गांभीर्य घटनेकडे कसं पाहताय? या
नाही नाही हे अतिशय सिरियस घटना आहे. एक आत्महत्या आहे ज्याच्यामध्ये बलात्काराचा आणि त्रास, मानसिक त्रास देण्याचा आरोप आहे. त्याच्यामुळे अतिशय गंभीरतेने घेऊन त्याच्यामध्ये आमच्या ॲडिशनल एस पी तिथे रवाना झालेले आहेत, एस डी पी ओ तिथे आहेत, एस डी पी ओ तपास करणार आहेत आणि फॉरेन्सिक टीमही जी नवीन आमची आता फॉरेन्सिक व्हॅन आलेल्या आहेत त्या सुद्धा रात्रीपासून तिथे तळ ठोकून आहेत आणि तपास अतिशय म्हणजे त्याला सायंटिफिक आणि योग्य रीतीने सुरू आहे.
साहेब, घटना घडलेली आहे ती काल सायंकाळी घडलेली आहे, गुन्हा दाखल झालाय काही तासापूर्वी,
साहेब, त्यांच्या त्यांच्या हातावर त्यांच्या हातावर
नाही त्याच्यामध्ये नाही त्याच्यामध्ये असं आहे की सुरुवातीला साधारणतः साडेसात आठच्या दरम्यान त्या म्हणजे त्या त्यांनी त्या ज्या डॉक्टर आहेत त्यांनी एका हॉटेलमध्ये बुक केलं होतं.
नेमका काय फरक आहे याच्यामध्ये?
त्यानंतर हॉटेलमध्ये बुक केल्यानंतर त्या बाहेर येत नाहीत, काय फोन नाही, काय नाही, म्हणून काही प्रमाणात बेल वाजवली तर उत्तर नाही असं लक्षात आल्यावर हॉटेलचे जे म्हणजे तिथले आहेत मॅनेजमेंट त्यांनी डुप्लिकेट चावीने मला वाटतं काल रात्री साधारणतः आठच्या दरम्यान ते जेव्हा खोलला असता त्यांना गळफास घेऊन आत्महत्या केलेली दिसली. त्यानंतर ऐका ना, त्याच्यानंतर त्यांनी पोलिसांना कळवलं, पोलीस तिथे गेले.
पोस्टमार्टम.
या सगळ्या ह्याच्यातनं मग एडीचा एडी दाखल झाली, कारण आत ॲपरंटली ते आत्महत्या होती.
हॅलो.
त्याच्यानंतर तिथल्या म्हणजे जेव्हा घरच्यांशी कॉन्टॅक्ट केला, आता हे मी सांगतोय ते पी जे पी आयने मला सांगितले त्याच्या आधारे आहे की इन्क्वेस्ट जिथपर्यंत आम्ही येत नाही तिथपर्यंत करू नका अशी घरच्यांची डिमांड होती.
ओके.
त्यामुळे साधारणतः तीन साडेतीनला जे इन्क्वेस्ट करताना त्यांच्या हातावर लिहिलेलं आढळलं याच्यावर पामवर, आणि त्याच्यामध्ये जे आरोप होते त्याच्या आधारे मग त्या नातेवाईकांची तक्रार घेऊन सकाळी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
तोच की
साहेब, त्यांच्या हातावर लिहिलेलं अक्षर आणि त्यांचं अक्षर तपासण्यात आलेलं आहे का? हे त्यांचंच आहे का?
नाही नाही एवढ्या लवकर आता हा सगळा तपासाचा मुद्दा आहे, परंतु तिथे पेन भेटलेला आहे. एकतर आम्ही सगळा डी व्ही आर घेतलेला आहे, कारण हॉटेलमध्ये जायचं असेल तर तुम्हाला जायला लागेल, अख्खा हॉटेल चांगलं हॉटेल आहे ते महाराजा का काय, तर त्याच्यामुळे तिथला पूर्ण डी व्ही आर दोन तीन दिवसाचा आम्ही पूर्ण डी व्ही आरच घेतलेला आहे, जेणेकरून जर काय फाऊल प्ले असेल आत्ता तुर्तास प्रा प्रायमाफेशी आत्महत्येचा आणि बलात्काराचा गुन्हा
साहेब हं.
दाखवा.
दाखल झालेला आहे. पूर्ण तपासातच आपल्याला लक्षात येईल की नक्की काय प्रकार आहे.
आरोपींना अद्यापर्यंत का अटक झालेली नाही?
साहेब, मयत आणि अ, जो अ, संशयित आरोपी आहे त्यांच्यातली मयत आणि संशयित आरोपी जे आहे त्यांच्यात ओळख कधीपासूनची होती, काय माहिती समोर येते का?
नाही, ते आरोपी आमचे शोध घेतोय आम्ही. नाही, आता ॲपरंटली यातला जो पी एस आय आहेत आमचे ते आणि या महिला या एकाच तालुक्यातल्या बीडमधल्या आहेत, त्यामुळे त्यांची ओळख असावी असा अंदाज आहे. परंतु फ्रँकली हा काहीतरी एक वर्षापासून तिथे होता हा पी एस आय, आणि ह्या महिलासुद्धा दोन वर्षापासून तिथे होत्या, त्यामुळे परंतु नक्की कधी ओळख झाली काय झाली हा तपासाचा प्रश्न आहे.
मोबाईल सी डी आर काढलाय का दोघांचा?
आणि नाही, आता चालू आहे, सगळा तपास चालू आहे.
साहेब, पोस्टमार्टमला वेळ लागला, राजकीय दबावामुळे वेळ लागला असं ते नातेवाईकांचं म्हणणं आहे.
नाही नाही त्यांच्या घरच्यांचंच म्हणणं होतं की इथे करा म्हणून आम्ही इकडे पाठवलेलं आहे.
ठीक.
पोस्टमार्टम इन कॅमेरा झाले का साहेब?
आता पोस्टमॉर्टम इन कॅमेराच चाललंय ना.
हां, ते सी I D असेल तर इन कॅमेरा होतं. आता तुर्तास इथे हे केलेलं आहे.
साहेब, त्यांनी एक आरोप त्यांच्या नातेवाईकांनी असा केला आहे, खासदारांचे पी ए त्यांना फोन करायचे आणि खासदार त्याच्यावरून बोलायचे. कोणते खासदार हे त्यांनी सांगितलं नाही. मात्र आपला तपास त्या बाजूने सुद्धा होईल का की दबाव असा त्या डॉक्टरांच्यावर असायचा का?
नाही का ना, आत्महत्या हे बघा, आत्महत्या करण्यात आलेली आहे. पहिली गोष्ट, एक अननॅचरल डेथ झालेली आहे. अननॅचरल डेथ ॲपरंटली आत्महत्या आहे, ती आत्महत्याच आहे का हा तपास शेवटी सिद्ध करायला लागणार ना तपासात की आत्महत्याच आहे. आणि त्याच्यानंतर आत्महत्येचं कारण काय, आत्महत्येचं कारण असताना महिलेने काय लिहिलं आहे, कोणाला आधी काय बोललेलं आहे, ह्या सगळ्याचा तपास होणार आणि त्याच्या अन्वये ती आत्महत्या आहे त्याचं कारण काय या सगळ्याचा तपास होणार.
Okay, thank you.
मध्ये.
आत्महत्या केली. आम्हाला काही न सांगता तिनं हॉटेलमध्ये जाऊन ड्युटी संपल्यानंतर काही न सांगता, नोटिंग न लिहिता त्या हॉटेलला जाऊन आत्महत्या केली. आणि तिनं मधून मधून असं सांगायचे आम्हाला की मला पोस्टमार्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे, असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर तसा त्रास झाला तर मी स सुसाईड करीन असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला.
त्याच्या अगोदर त्यांनी लेखी तक्रार दिली ना?
हां, ते लेखी तक्रार दिली होती डी वाय एस पीकडे, त्याचं आणखी त्याचा तिला उत्तर आलेलं नाही की रिपो पोस्टमार्टम करत असताना म्हणजे तिला जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे, आणि तिला ते सहन होत नव्हतं म्हणून तिनं सुसाईड करण्याचे बाकीच्या लोकांबरोबर पण सांगत होती की मी मला असा त्रास व्हायला लागला तर सुसाईड करीन.
बावलो.
तर फलटणमधील ज्या हॉटेलमध्ये या महिला डॉक्टरनं आत्महत्या केली आहे त्या हॉटेलच्या बाहेर माझे सहकारी जितेंद्र जाधव आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, सध्या पोलिसांनी तिथे काही तपास सुरू केलेला आहे का आणि नेमकं हेच हॉटेल का, इथेच त्या महिलेनं आत्महत्या का केली आहे?
अगदी खरं आहे सुमित, आपण बघितलं की माझ्या पाठीमागे जे आपण बघतोय की ही
हॉटेल आहे आणि वरती आपण बघतोय की हॉटेल मधुदीप आहे आणि याच हॉटेल मधुदीप मधील तिसऱ्या मजल्यावरील एकशे चौदा नंबरच्या रूम मध्ये या संपदा मुंडेंनी आत्महत्या केलेली आहे. विशेष म्हणजे संपदा मुंडेंनी यापूर्वी डीवायएसपी यांना देखील पत्राद्वारे कळवले होते. डीवायएसपींनी याची दखल का घेतली नाही? या जी तक्रार दाखल केली होती या संदर्भात त्यांनी चौकशी का केली नाही? आणि असं असताना आता डीवायएसपी असतील किंवा येथील पी असतील किंवा पी एस आय जे आपण बघितलं की गोपाल बदने यांच्यावर आरोप केला आहे, पोलीस कर्मचाऱ्यावर आरोप केलेला आहे. आता या संदर्भात या ठिकाणी सातारचे पोलीस दाखल झालेले आहेत, ते संपूर्ण रूमची ते तपासणी करत आहेत आणि जे संपदा मुंडे यांच्या मोबाईलचा सी डी आर काढून त्यांनी या, या दोन चार दिवसामध्ये कुणा कुणाला फोन केले आणि किंवा आता त्याच्यामध्ये जे उल्लेख केला जातो की खासदारांचा फोन आला होता, नक्की कुठल्या खासदारांचा फोन आला होता याची देखील पोलीस कसून चौकशी करतील आणि नक्की या केसमध्ये कुठल्या खासदारांच्या मार्फत जे पी एम रिपोर्ट देण्या माग जे बदलून मागत दिला मागत मागत होते आणि याबाबत यांच्यावर दबाव टाकला जात होता आणि त्याच्या उपर त्यांनी त्यांनी असं बी देखील आरोप केलेला आहे की पी एस I जे बदले आहे त्यांनी चार वेळा माझ्यावर अत्याचार केलेला आहे. या संदर्भात आता पोलीस कसून चौकशी करत आहेत. जे सोसायटी ज्यांनी केले ते संपदा मुंडे यांचा संपूर्ण सी डी आर तसेच त्यांचा सर्व पत्रव्यवहार, त्यांनी कुणाकुणाला पत्रव्यवहार केला, कुणाकुणाला या संदर्भात तक्रार दाखल केल्या, या संदर्भात आता पोलीस कसून तपास करीत आहेत. सुमेध.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आणि आता या सगळ्या प्रकरणानंतर वेगवेगळ्या राजकीय प्र-, प्रतिक्रिया येत आहेत, त्या आपण पाहूयात.
हे खूप दुर्दैवी आहे, खूप गंभीर आहे. मला असं वाटतं की संबंधित पोलीस यंत्रणा आणि या सगळ्या ह्याच्यातली ताबडतोब त्याची कार्यवाही झाली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री याच्यामध्ये लक्ष घालतीलच, माझी त्यांनाही मागणी आहे की ताबडतोब या विषयामध्ये संबंधित आरोपी असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. त्यांना कुठल्याही प्रकारचं कुणालाही सोडलं नाही पाहिजे, या प्रकारची भूमिका आहे. निश्चितपणे हे झालेलं दुर्दैवी आहे. या महाराष्ट्रात हे असं घडणं निश्चितपणे योग्य नाही.
कारण का जी आत्महत्या केलेली डॉक्टर महिला आहे तिने हातावर लिहिलेलं आहे. मुळामध्ये आत्महत्या हा खरंच पर्याय नाहीये, परंतु सातत्याने समाजामध्ये महिला ज्या आत्महत्या करतायत त्याच्यासाठी माझी सरकारला विनंती आहे, आपल्या यंत्रणा या सक्षम झाल्या पाहिजेत. त्यांना आप महिला सुरक्षा असेल, महिला सक्षमीकरण असेल, महिला मनोधैर्य वाढण्याचं काम होणं गरजेचं आहे. जी दुर्दैवी आत्महत्या डॉक्टर महिलेने केलेली आहे, या आत्महत्या होऊ नये म्हणून कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे.
यावर याच्यावर चर्चा करण्यापेक्षा मुळात अशा घटना घडूच नयेत यासाठी काय खबरदारी घेता येईल यावरती काम करणं जास्त गरजेचं आहे. निश्चितपणे या घटनेमध्ये मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही स्वतंत्र एस आय टी चौकशीची मागणी करत आहोत.
की एखादी सुशिक्षित डॉक्टर तिच्यावर तिथला पोलीस अधिकारी बलात्कार करतो, जबरदस्ती करतो आणि अशा पद्धतीनं त्यांनी केलेल्या कृत्यामुळे त्या डॉक्टर त्या महिलेला आत्महत्या करावं लागते.
याच्यामुळे पोलिसांवर जे नियंत्रण पाहिजे, अशा पद्धतीने जर पोलिसांची जर हिंमत वाढत असेल, कारण की अशा पद्धतीच्या घटना घडू नये म्हणून पोलीस काम करतात, पण यांच्यावर जर नियंत्रण असेल कोणाचं तर ज्या पद्धतीनं अशा घटना पोलीस स्वतः त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत याची गंभीर दखल गृहमंत्र्यांनी घेतली पाहिजे.
तर दोन पोलिसांचं तडकाफडकी आता निलंबन करण्यात आलेलं आहे. या महिलेनं ज्या दोन पोलिसांची नावं आपल्या या सुसाईड नोटमध्ये लिहिलेली होती त्यांचं निलंबन करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेले आहेत. पोलीस निरीक्षक गोपाल बदनेनं चार वेळा अत्याचार केल्याचा आरोप महिलेनं केलेला होता. गोपाळ बदनेचं निलंबन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर इतर आणखी पोलीस प्रशांत बनकर यानंही त्रास दिल्याचा सुसाईड नोटमध्ये महिलेनं आरोप केलेला होता. त्याचं देखील आता निलंबन करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. आत्महत्येपूर्वी महिलेनं हातावर एक सुसाईड नोट लिहिलेली आहे आणि त्याच्यामध्ये या दोन पोलीस अधिकाऱ्यांचे नाव लिहिलेले होते आणि त्या दोघांचं आता निलंबन करण्याचे आदेश दिलेले आहेत. फलटणमधल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये ही महिला कार्यरत होती आणि तिथेच आपल्यावरती पी एम बदलण्यासंदर्भातले सातत्यानं दबाव यायचे आणि म्हणूनच या सगळ्या प्रकरणानंतर नंतर मानसिक त्रास झाला. तर महिला डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी संशयित आरोपींना प्रमाणपत्र देण्यासाठी पोलिसांकडून दबाव टाकत असल्याचा आरोप केला जातो आणि हे प्रमाणपत्र देण्यास नकार दिल्यामुळेच पोलिसांकडून तिला टॉर्चर केलं गेलं आणि तिनं डीवायएसपी दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे देखील या सगळ्या संदर्भात तक्रार करूनही कारवाई करण्यात आलेली नव्हती. तसंच बीडचे मुंडे कसे आहेत, कसे गुन्हे करतात म्हणत तिला हिणवलं जात होतं. पोलीस निरीक्षक अनिल महाडिक यांचीही यांचाही तक्रारीमध्ये उल्लेख करण्यात आला आहे. आणि इतकंच नाही तर राजकीय नेत्यांकडूनही दबाव टाकल्याचा आरोप करण्यात येतो आहे. दरम्यान नातेवाईकांनी काय आरोप केलेले आहेत ते ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण बघूयात. शवविच्छेदन अहवालामध्ये बदलासाठी नेते आणि पोलिसांचा दबाव महिला डॉक्टरवर असायचा. पी आयनं बदनेनं तसंच प्रशांत बनकर याच्याकडून देखील महिलेवरती दबाव असायचा. तपासणी न करता फिटनेस सर्टिफिकेटची मागणी केली जायची. खासदारांचे दोन पीए दबाव टाकत असल्याची तक्रार नातेवाईकांनी केलेली आहे. डॉक्टर संपदांकडून जून जुलैमध्ये वरिष्ठांकडे या सगळ्या संदर्भात तक्रार दाखल करण्यात आली होती. राजकीय पोलीस दबावामुळे संपदाची आत्महत्या असं नातेवाईकांनी आरोप करताना म्हटलेलं आहे. तर डॉक्टर संपदा याच्या ना यांच्या नातेवाईकांनी केलेले आपण आरोप बघतोय, अत्यंत गंभीर असे आरोप आहेत. या सगळ्या प्रकरणावरती तात्काळ कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे, तशी मागणी नातेवाईकांकडून केली जाते.
तर शवविच्छेदन अहवालामध्ये सातत्यानं बदल करण्यासंदर्भात सांगितलं जायचं, त्या सगळ्या संदर्भात दबाव टाकला जायचा आणि म्हणूनच आपण आत्महत्या करत असल्याचं महिलेनं म्हटलंय. महिलेनं आपल्या हातावर ही नोट लिहिलेली आहे आणि त्यानंतर हॉटेलमध्ये जात या महिलेनं तिथे आत्महत्या केलेली आहे. या सगळ्या प्रकरणावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्या दोन पोलीस अधिकाऱ्यांचं नाव महिलेनं आपल्या हातावर लिहिलेलं होतं त्यांचं निलंबन करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर संबंधित पोलिसांचं केवळ निलंबन नकोय तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जायला हवी अशी मागणी आरोप सगळ्या नातेवाईकांकडून केली जाते. पी एस I Gopal Badne त्याचबरोबर इतर पोलीस कर्मचारी या दोघांना केवळ अटक करू नये किंवा त्यांच्यावरती निलंबनाचीच कारवाई नको आहे तर त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हायला हवी आहे अशी मागणी आता केली जाते. तर दुसऱ्या बाजूला पोलिसांनीच जर हे असं कृत्य केलं तर मग जनतेनं कोणाकडे जायचं असा सवाल आता विरोधकांकडून केला जातो आहे.